नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे जी के आणि या जी केमध्ये हमखास मित्रांनो मंत्रिमंडळाबद्दल एक तरी प्रश्न विचारला जातो, त्यामुळे आपला हा प्रश्न पक्का करून घेणं खूप आवश्यक आहे. एक प्रश्न म्हणजे दोन गुण आणि या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकारमधील मंत्रिमंडळ पाहायचं आहे, संपूर्ण मंत्रिमंडळ. तर सर्वप्रथम आपण कॅबिनेट मंत्री पाहू. तर या ठिकाणी नरेंद्र मोदी, पक्ष आहे भाजप, भाजप पक्षाचे आणि खाते त्यांच्याकडे काय बघा पंतप्रधान, त्याचप्रमाणे कार्मिक, सार्वजनिक घराणी व निवृत्तीवेतन, अणुऊर्जा, अवकाश तंत्रज्ञान, इतर मंत्र्यांकडे न दिलेली सर्व खाती राज्य तर भारत देशाचे ते पंतप्रधान आहेत. त्यानंतर राजनाथ सिंह हे या ठिकाणी मित्रांनो भाजप या पक्षाचे आहेत, गृहमंत्री आहेत आणि ते उत्तर प्रदेशातून निवडून आलेले आहेत, म्हणजे राज्य कोणतं तर उत्तर प्रदेश. त्यानंतर श्रीमती सुषमा स्वराज भाजप, परराष्ट्र व्यवहार मंत्री मध्य प्रदेश, निर्मला सीतारमन भाजप, संरक्षण मंत्री आंध्र प्रदेश, अरुण जेटली भाजप, अर्थ कंपनी कारभार दिल्ली, पियुष गोयल भाजप, रेल्वे आणि कोळसा मंत्रालय महाराष्ट्र, नितीन गडकरी भाजप, रस्ते वाहतूक महामार्ग जहाज बांधणी नदी विकास महाराष्ट्र, धर्मेंद्र प्रधान भाजप, पेट्रोलियम नैसर्गिक वायू मंत्रालय कौशल्य विकास ओडिसा, सुरेश प्रभू भाजप, वाणिज्य मंत्री नवउद्योग निर्माण महाराष्ट्र, प्रकाश जावडेकर भाजप, मनुष्यबळ विकास महाराष्ट्र, डी व्ही सदानंद गौडा भाजप, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी कर्नाटक, श्रीमती उमा भारती भाजप, पेयजल आणि स्वच्छता मंत्री मध्य प्रदेश, रामविलास पासवान लोकजनशक्ती ग्राहक व्यवहार अन्न सार्वजनिक वितरण बिहार, श्रीमती मेनका गांधी भाजप पक्ष महिला व बालकल्याण असं खातं त्यांच्याकडे आहे आणि त्या दिल्लीच्या आहेत. अनंतकुमार भाजप रसायन व खते संसदीय कामकाज कर्नाटक, रविशंकर प्रसाद भाजप कायदा व न्याय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान आणि ते बिहार राज्याचे आहेत. जे पी नड्डा भाजप पक्षाचे आहेत, मंत्रालय आहे त्यांच्याकडे आरोग्य व कुटुंब कल्याण हिमाचल प्रदेश, जयंत सिन्हा भाजप नागरी हवाई वाहतूक दिल्ली. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील पहा अनंत गीते शिवसेना अवजड उद्योग व सार्वजनिक उद्योग महाराष्ट्र, श्रीमती हरसिम हरसिमरत कौर बादल अकाली दल अन्न प्रक्रिया उद्योग पंजाब. त्यानंतर नरेंद्र सिंग तोमर भाजप ग्रामविकास मंत्रालय व खाण उद्योग मध्य प्रदेश, चौधरी बीरेंद्र सिंह भाजप पोलाद हरियाणा, जुएल ओराम भाजप आदिवासी विकास ओडिसा, राधा मोहन सिंग भाजप कृषी आणि शेती कल्याण बिहार, थावरचंद गेहलोत भाजप सामाजिक न्याय व सक्षमीकरण मध्य प्रदेश. श्रीमती स्मृती इराणी भाजप वस्त्रोद्योग माहिती आणि प्रसारण अतिरिक्त गुजरात. डॉक्टर हर्षवर्धन भाजप विज्ञान व तंत्रज्ञान पृथ्वी विज्ञान पर्यावरण व वने व वातावरणातील बदल दिल्ली. मुख्तार अब्बास नक्वी भाजप अल्पसंख्याक व्यवहार जम्मू आणि काश्मीर. त्यानंतर राज्यमंत्री स्वतंत्र कारभार पहा इंद्रजित सिंह राव भाजप नियोजन स्वतंत्र कारभार हरियाणा. संतोष कुमार गंगवार भाजप कामगार व रोजगार मंत्री स्वतंत्र कारभार उत्तर प्रदेश. श्रीपाद नाईक भाजप आयुष स्वतंत्र कारभार गोवा. श्री जितेंद्र सिंह भाजप ईशान्य भारत विकास स्वतंत्र कारभार जम्मू काश्मीर. डॉक्टर महेश शर्मा भाजप सांस्कृतिक विभाग स्वतंत्र कारभार उत्तर प्रदेश. मनोज सिन्हा भाजप दळणवळण स्वतंत्र कारभार उत्तर प्रदेश. राजकुमार सिंह भाजप ऊर्जा आणि नवऊर्जा राज्यमंत्री स्वतंत्र कारभार बिहार. हरदीप सिंह पुरी गृह आणि शहर विकास राज्यमंत्री स्वतंत्र कारभार दिल्ली. के जे अल्फन्स कनातमन पर्यटन राज्यमंत्री स्वतंत्र कारभार केरळ. राज्यवर्धन राठोड भाजप क्रीडा आणि युवक मंत्रालय स्वतंत्र कारभार राजस्थान. गिरिराज सिंह भाजप सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग स्वतंत्र कारभार बिहार. त्यानंतर राज्यमंत्रीपद पहा व्ही के सिंग भाजप परराष्ट्र व्यवहार उत्तर प्रदेश. विजय गोयल भाजप संसदीय कामकाज आणि सांख्यिकी मंत्री दिल्ली. पी राधाकृष्णन भाजप वित्त राज्यमंत्री शिपिंग तामिळनाडू. एस एस अहलुवालिया अहलुवालिया भाजप पेयजल आणि स्वच्छता राज्यमंत्री पश्चिम बंगाल. इंद्रजित सिंह राव भाजप रसायने आणि खाते Haryana. Ramdas Athawale R P I सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण महाराष्ट्र. रामकृपाल यादव राष्ट्रीय जनता दल ग्रामीण विकास बिहार. हरिभाई चौधरी भाजप उत्खनन कोळसा मंत्रालय अणुऊर्जा अवकाश विभाग कर्मचारी सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन मंत्रालय पंतप्रधान कार्यालयीन कामकाज जम्मू काश्मीर. हंसराज अहिर भाजप गृह महाराष्ट्र. रमेश चंदाप्पा जिग जिगजिनगी भाजप पेयजल आणि सार्वजनिक स्वच्छता कर्नाटक. राजन गोहेन भाजप रेल्वे आसाम. परशोत्तम रुपाला भाजप कृषी आणि शेतकरी कल्याण पंचायत राज गुजरात. एम जे अकबर भाजप परराष्ट्र व्यवहार मध्य प्रदेश. मित्रांनो यांना या पदावरून यांनी राजीनामा दिलेला आहे या परराष्ट्र व्यवहार मंत्र्याहून. त्यानंतर हे सध्या मंत्रिमंडळात नाहीत तर त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. त्यानंतर उपेंद्र कुशवाहा राष्ट्रीय लोकमता लोकसमता पार्टी मनुष्यबळ विकास बिहार. त्यानंतर पहा किरण रिजू भाजप गृह अरुणाचल प्रदेश. क्रिशन पाल भाजप सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण हरियाणा. जसवंत सिंह सुमनभाई भाभोर भाजप आदिवासी विकास. डॉक्टर महेश शर्मा भाजप पर्यावरण वने हवामान बदल उत्तर प्रदेश.
विष्णुदेव सहा भाजप पोलाद छत्तीसगड, सुदर्शन भगत भाजप आदिवासी कल्याण झारखंड, वाय एस चौधरी भाजप विज्ञान व तंत्रज्ञान पृथ्वी विज्ञान आंध्र प्रदेश, जयंत सिन्हा भाजप नागरी हवाई वाहतूक झारखंड, बाबुल सुप्रियो भाजप अवजड उद्योग पश्चिम बंगाल, निरंजन ज्योती भाजप अन्न प्रक्रिया उद्योग उत्तर प्रदेश, विजय सांपला भाजप सामाजिक न्याय सक्षमीकरण पंजाब, अर्जुनराम मेघवाल भाजप संसदीय कामकाज जलस्रोत नदी विकास गंगा पुनरुज्जीवन श्री कृष्णाराज राजस्थान, अजय टामटा भाजप वस्त्रोद्योग उत्तराखंड, श्रीमती कृष्णाराज भाजप शेती आणि शेतकरी कल्याण उत्तर प्रदेश, मनसुख मांडविया भाजप रस्ते वाहतूक महामार्ग आणि जहाज निर्मिती रसायने व खते गुजरात, अनुप्रिया सिंह पटेल अपना दल आरोग्य आणि कुटुंब कल्याण उत्तर प्रदेश, सी आर चौधरी भाजप ग्राहक व्यवहार अन्न आणि सार्वजनिक वितरण राजस्थान, पी पी चौधरी भाजप कायदा आणि न्याय इलेक्ट्रॉनिक्स माहिती तंत्रज्ञान राजस्थान, डॉक्टर सुभाष भामरे भाजप संरक्षण महाराष्ट्र, शिवप्रताप शुक्ला भाजप वित्त राज्यमंत्री उत्तर प्रदेश, अश्विनी कुमार चौबे भाजप आरोग्य आणि कुटुंब कल्याण बिहार, डॉक्टर वीरेंद्र कुमार भाजप महिला बालकल्याण अल्पसंख्याक केरळ, अनंतकुमार हेगडे भाजप कौशल्य विकास आणि आंतरप्रेन्योरशिप उत्तराखंड, गजेंद्र सिंग शेखावत भाजप शेती आणि शेतकरी कल्याण राजस्थान, डॉक्टर सत्यपाल सिंह भाजप मनुष्यबळ विकास राज्यमंत्री जलस्रोत उत्तर प्रदेश, मनोज सिन्हा भाजप रेल्वे उत्तर प्रदेश, राज्यवर्धन राठोड भाजप माहिती प्रसारण राजस्थान, के जे अल्फन्स कनातमन भाजप विद्युत माहिती तंत्रज्ञान केरळ. तर मित्रांनो अशा प्रकारे एक प्रश्न नेहमी कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये मंत्रिमंडळावर आधारित असतो, केंद्रीय मंत्रिमंडळावर आधारित असतो. एक प्रश्न म्हणजे दोन गुण. आणि मित्रांनो मंत्रिमंडळ आपल्याला जर व्यवस्थित माहीत असेल तर हे आपले हातचे गुण आहेत आणि याला कोणीही हिरावून घेऊ जाऊ शकत नाही. मित्रांनो रिपिटेशन करा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा, जेणेकरून या गोष्टी तुमच्या लक्षात राहतील. तुम्ही मित्रांनो एखाद्या ठिकाणी बसून ऑडिओ पण ऐकू शकता या व्हिडिओचा आणि तुम्ही त्याचं रिव्हिजन करू शकता. तर मित्रांनो मंत्रिमंडळ चांगलं लक्षात ठेवा, जेणेकरून एक प्रश्न तुमचा या येणाऱ्या मेगा भरतीमध्ये पक्का होऊन जाईल. तुमचे आणखी काही सजेशन्स असतील तर मित्रांनो तशी डिमांड असतील कमेंट्समध्ये लिहा. या व्हिडिओमध्ये काही करेक्शन असतील मंत्रिमंडळात ते सुद्धा तुम्ही खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप, telegram, फेसबुकवरती शेअर करायला विसरू नका आणि मेगा भरतीच्या संपूर्ण तयारीसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.